Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर रामा ॲग्रोटेकच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
तर तसेच शेतकरी मित्रांनो, आपला शेतकरी मित्रांचा आवडता कार्यक्रम म्हणजे प्रश्न तुमचे उत्तर आमचे, ह्यामध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे.
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rama Agrotech प्रतिनिधी ज्ञानेश्वर चव्हाण. तर आज आपण प्रश्न तुमचे उत्तर आमचे या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील असं एक तरकारी पीक आहे जे तरकारी पीक प्रत्येक शेतकरी करतो, मग अशा पिकाविषयी आज तुम्हाला माहिती सांगणार आहोत.
तर शेतकरी मित्रांनो, आपण वांगी या पिकाची लागवडीपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत पूर्ण माहिती म्हणजे या एपिसोडमध्ये आपण पूर्ण माहिती सांगणार आहे.
प्रश्न तुमचे उत्तर आमचे या कार्यक्रमाचा 22वा एपिसोड आहे आणि वांगी पिकातला हा पहिला एपिसोड आहे. तर शेतकरी मित्रांनो, वांगी हे पीक महाराष्ट्रातील मोठ्या प्रमाणात पिकवले जाणारे महत्त्वाचा भाजीपाला पीक आहे. तर याच्याबद्दल आम्ही संपूर्ण लागवडीपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत जे काय तुम्हाला म्हणजे माहिती लागत असेल ते आम्ही प्रश्न तुमचे उत्तर आमचे या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण मार्गदर्शन करणार आहोत.
उत्तर आमचे. तर चव्हाण सर, जर शेतकऱ्यांना जर वांगी लागवड करायची असेल तर मग ते वांगी लागवड करण्यासाठी बाबा काय करावं लागेल, बाबा कशी वांगीची लागवड कशी करायची, काय केलं पाहिजे बाबा, मग त्याच्यासाठी जमीन कुठली पाहिजे किंवा मातीची निवड कशी म्हणजे जमिनीची निवड कशी केली पाहिजे किंवा त्याच्यामध्ये वांग्याच्या जातीची निवड कुठली करायची, हे आपल्या शेतकरी बांधवांना माहिती नाही. मग हे माहिती करू म्हणजे त्याच्यासाठी आपल्याला काय सोल्युशन आहे?
आता त्यासाठी सुरुवातीला सर्वप्रथम काय आहे, कसदार काळी जमीन आपल्याला गरजेची आहे, म्हणजे निचरा होणारी जमीन तर त्याला गरजेचीच आहे. त्याच्यामध्ये आपण जे निवडलेलं आहे म्हणजे जे रान निवडलेलं आहे, जमीन निवडलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण नांगरट सुरुवातीला करावी.
बरं, जमीन निवडलेलं आहे,
नांगरट केल्यानंतर जे शेणखत आहे कुजलेलं, म्हणजे जे कुजलेलं नसेल तर कुजवून घेणे आणि कुजवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये ते मिक्स करून त्याच्यामध्ये रोटर मारून नंतर आपण सरी तयार करून घेणे.
कुजलेलं शेणखत मातीमध्ये मिक्स करा.
मग ह्याच्यामध्ये तुम्ही लागण तिथनं पुढचा पार्ट राहतो.
समजा शेणखत टाकलं जमिनीमध्ये किंवा जमिनीची मशागत करून घेतली, मशागत केल्यानंतर मग आता आपल्याला रोपांची लागवड करायची. आता मग लागवड करत असताना रोपाचं अंतर किती पाहिजे आणि बेडवर लावायचं कसं पहिलं लावायचं का वाफ्यामध्ये लावायचं, आता हे कसं लावलं पाहिजे हे शेतकरी बांधवांना आपल्या माहिती नाही. मग हे माहिती करण्यासाठी तुम्ही काय सांगू शकाल त्याच्यावरती?
आता बेडवरती लागण करायची म्हणलं तर तसं बघायला गेलं तर या म्हणजे वाण भरपूर प्रमाणात आहेत, म्हणजे संकरित वाण आहेत, त्याच्यामध्ये साधे म्हणजे गावरान वाण आहेत.
म्हणजे आपल्या वेगवेगळ्या भागानुसार प्रत्येक भागामध्ये वेगळी वेगळी व्हरायटी चालती, त्यानुसार शेतकरी बांधवांनी आपल्या आपल्या ह्याच्या मार्केटनुसार जातीची निवड केली पाहिजे.
चल हां केले पाहिजे. मग ते जाती संकरित जर तुम्ही लावायचा प्रयत्न केला तर संकरित लावायची असेल, संकरित जात जर लावायची असेल तर मग त्याच्यामध्ये ते झाडाचा आकार जो असतो ते भरपूर आकारमान राहतं. मग त्याच्यामध्ये तुम्ही सरासरी 90 सेंटीमीटर बाय 90 सेंटीमीटर अशा प्रकारे तुम्ही लागण करू शकता, म्हणजे ते संकरित जात नसेल तर.
बरं
आणि संकरित जात जर असेल म्हणजे संकरित वाण जर तुम्ही रोपं किंवा बिया जर आणल्या तुम्ही तर त्या संकरित वाणामध्ये तुम्ही 90 110 ते 100 ते 110च्या आसपास लागण करू शकता, सेंटीमीटरच्या आसपास करू शकता.
बरं लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, चव्हाण सरांनी सांगितल्याप्रमाणे की बाबा वांग्याची लागवड करताना साधारणतः 2 रोपाच्या मधलं कमीत कमी 3 फूट अंतर पाहिजे आणि 2 बेडच्या मधलं कमीत कमी 7 फूट अंतर पाहिजे, 6 ते 7 फूट अंतर पाहिजे. आणि जमिनीची निवड कशी पाहिजे की बाबा त्याच्यामध्ये तुम्ही जमिनीचा सामूह कमीत कमी 6 ते 7 असला पाहिजे आणि तुमचा पाण्याचा pH हा कमीत कमी 6 ते 7 पर्यंत पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो की ज्यावेळेस आपण नर्सरीतनं रोप आणतो किंवा तुम्ही काय म्हणजे ट्रेमध्ये रोप असतील, रोपं घेऊन येता आणि ज्यावेळेस तुम्ही घरी आणून ठेवता एका ठिकाणी की त्यावेळेस ती तुम्ही रोपं कशी ठेवली पाहिजेत आणि कुठे ठेवली पाहिजेत, किंवा ते रोप जे तुम्ही ठेवता ते सावलीमध्ये ठेवायचं नाही. नर्सरीमध्ये त्या रोपांची पूर्ण वाढ झाली का, वाढ झालेली असेल तरच पूर्ण रोप आणायचं ते. आणि रोपं आणताना की ते रोगप्रवाहित असावती, म्हणजे त्याच्यावरती कुठला रोगाचा प्रादुर्भाव नसावा किंवा किडीचा प्रादुर्भाव नसावा. आणि तुम्ही आणल्यानंतर रोपे हे सूर्यप्रकाशामध्ये ठेवावेत आणि पूर्ण दिवसभर सूर्यप्रकाशामध्ये न ठेवता तुम्ही सकाळचं आणि संध्याकाळच्या सूर्यप्रकाशामध्ये ठेवा. दुपारच्या वेळेस त्याला सावली येईल अशा हिशोबाने ठेवा आणि तुम्ही 2 ते 3 दिवसानंतर रोपांची लागवड केली तरी चालेल. तर चव्हाण साहेब की इथून पुढचं म्हणजे रोप लागवड करताना मग त्याला काय काय केलं पाहिजे?
रोप लागवड करत असताना आपण सुरुवातीला बेड जर तुम्ही बनवले असतील तर त्यात मल्चिंग पण हातरू शकता आणि असं पण डायरेक्ट करू शकता. मग त्याच्यामध्ये समजा तुम्ही बिरोपण जर करायचं म्हणलं
म्हणजे मल्चिंग न टाकता पण आपण लागवड करू शकतो.
करू शकतो. मग समजा तुम्ही जर बिरोपण करायचं म्हणलं किंवा रोप लागण करायची म्हणलं तर बिरोपण केल्यानंतर सरासरी 110 ते 120 दिवस तुम्हाला उत्पादन घेण्यासाठी लागतात आणि रोप लागण केल्यानंतर 60 ते 65 दिवस, 70 दिवस तुमचे कळी निघण्यापर्यंत जातात.
मग म्हणजे 2 ते 2.5 महिन्यामध्ये रोप जर लागवड केली तर 2 ते 2.5 महिन्यामध्ये प्लॉट चालू होतो आणि बियाची जर लागवड केली तर साधारण 3-3.5 महिने प्लॉट चालू व्हायला वेळ जातो. चव्हाण सर, आपण वांग्याची माहिती, लागवड कशी करायची, काय करायचं बाबा, जमीन कशी निवडायची हे आपण सांगितलं. पण सगळ्यात महत्त्वाचं की हंगाम कुठला पाहिजे, की वांग्याची लागवड करताना कुठल्या हंगामा म्हणजे कुठल्या महिन्यामध्ये लागवड केली पाहिजे?
अगदी उत्तम प्रश्न विचारलेला आहे.
हां,
तर आपण 12 महिन्यात कधीही त्याची लागण करू शकतो. त्याच्यामध्ये 3 तुमचा हंगाम आहेत, खरीप, रब्बी आणि दुसरा उन्हाळी हंगाम असतो.
बरं
मग त्याच्यामध्ये तुम्हाला तशा पद्धतीने पाण्याचं नियोजन करावं लागतं. म्हणजे उन्हाळी हंगाम घेतला तर पाणी रिपीट रिपीट लवकर द्यावं लागतं आणि पावसाळी हंगाम जर घेतला म्हणजे आपण काय म्हणतो खरीप हंगाम, तर त्या खरीप हंगामामध्ये आपल्याला पाणी तुटक तुटक द्यावं लागतं.
बरोबर. म्हणजे वांग्याची लागवड आपण वर्षभर करू शकतोय. म्हणजे वांग्याला हे भरपूर वर्षभर मागणी राहतेच वांग्याला, की असं की प्रत्येक घरामध्ये आठवड्यात बाजारला गेलं तर प्रत्येकजण येताना वांग हा एक महत्त्वाचा मेनू आहे की असं येताना घरी येताना प्रत्येकजण वांग हे घेऊन येतोच. त्यामुळे वर्षभर चालणारा हा वांग्याचं एक पीक आहे.
म्हणजे उत्कृष्ट दर्जाचं जर पीक आणायचं म्हणलं तर त्याला दमट आणि उष्ण हवामान त्याला लागतंय.
हा, आणि वांग्याचं उत्पादन घेण्यासाठी की बऱ्यापैकी <clears throat> उत्पन्न जर चांगलं पाहिजे असेल तर दमट आणि उष्ण वातावरण जर असेल तर वांग्याचं उत्पादन चांगलं निघतं. तर चव्हाण सर, वांग्याची लागवडपर्यंत आपण आलो, सगळी माहिती दिली, पण आता लागवड केली, पण लागवडीनंतर त्याचं खत व्यवस्थापन आणि रोग व्यवस्थापन कसं केलं पाहिजे की बाबा त्याचं उत्पन्न वाढण्यासाठी बाबा तुम्ही खत व्यवस्थापन कसं कुठल्या पद्धतीने केलं पाहिजे?
आता सरासरी जर आता आपण बघत चाललेलो असेल तर सरासरी आपल्याला क्वालिटीचा उत्पन्न जर पाहिजे असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ऑर्गॅनिककडे लोकांनी वळलं पाहिजे, ऑर्गॅनिकची प्रोडक्ट वापरली पाहिजेत.
म्हणजे म्हणजे जैविककडे पण पाहिजे तुमचं, की असं नाही की बाबा तुम्ही रासायनिकच वापरावं असं नाही की दोन्हीचं तुम्हाला. हां
कॉम्बिनेशन जमलं पाहिजे, म्हणजे काही गोष्टी जैविकनी पण काही गोष्टी रासायनिक पण, असं थोडं कॉम्बिनेशन करून तुम्ही करू शकताय, काय अडचण नाही.
बरोबर.
तर सुरुवातीला आपण रोपांची लागवड करतो, तर रोपांची लागवड करण्यासाठी सुरुवातीला आपला डोस कुठला आहे Rama Agrotech कंपनीचा?
तर रोपांची लागण केल्यानंतर चव्हाण सर, ज्यावेळेस आपण रोपांची लागण करतो सुरुवातीला, म्हणजे ज्या दिवशी रोप लावले, रोप लावल्यानंतर त्याला आपण सुरुवातीला मुळे वाढीसाठी आणि रोप लवकर स्टेज होण्यासाठी आपण खालनं ड्रिपनं आळवणी करू शकतो किंवा ड्रिपनं देऊ शकतो की रूट मॅजिक आपलं Rama Agrotechचं आणि त्याच्यासोबत स्टीम ग्रो 250 मिली 200 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून तुम्ही आळवणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, रोपाची लागण केल्यानंतर ज्यावेळेस आपण पहिले आळवणी करतो की स्टीम ग्रो आणि रूट मॅजिक, हे रूट मॅजिक आणि स्टीम ग्रोची आळवणी केल्यानंतर ह्याचा फायदा काय होतो की आपल्याला रूट मॅजिकनं पांढऱ्या मुळांची वाढ भरपूर होते आणि रोप लवकर स्टेज होते. आणि दुसरा विषय की आपण स्टीम ग्रो जे दिले, स्टीम ग्रो हे काय करते की रोपांना स्टँड लवकर बनवून रोपांना फुटवा आणि वाढ करण्यासाठी लवकर मदत करते ते. आणि वरून फवारण्यासाठी आपण Rama Agrotechचं उत्पादन रामा गोल्ड हे तुम्ही स्प्रेसाठी वापरल्यानंतर त्याचे झाडाची वाढ, काळोखी आणि पानांची रुंदी देणे चांगली वाढते.
तर ही स्टेज झाल्यानंतर एक सरासरी 5 ते 6 दिवसांनी आपण nim_karanj आणि घटमुट नीम याची म्हणजे सरासरी nim_karanj 1.25 milli आणि घटमुट नीम 1.25 मिली अशी फवारणी त्याच्यानंतर देतो. म्हणजे शेंडाळी, शेंडा थांबलेला असेल तर तो पूर्णपणे चुरड्या मुरड्या त्याच्यानंतर बोकड्या ह्याच्यामध्ये फरक पडत जातो. तर सर इथून पुढं म्हणजे वाढीसाठी काय आपण आळवणी घेऊ शकतो?
वाढीसाठी Rama Agrotechचं ज्ञानशक्ती वापरू शकतो, त्याच्यासोबत रूट मॅजिक आणि मायक्रोन्यूटन आपण हे खालनं ड्रिपनं देऊ शकतो.
तर सर ह्या आळवणीचा आपल्याला फायदा काय होणार आहे त्या?
तर ह्या आळवणीचा आपल्याला फायदा असा होणार आहे की तुम्ही हे रोपांना आळवणी केल्यानंतर की त्याचं फुटवा होणार आहे जबरदस्त, आणि फुटवा झाल्यानंतर रोपाची वाढ चांगली होऊन ग्रोथ चांगली होणार आहे, फुलकळी लागायला मदत होणार आहे त्याच्यापासून, आणि झाड हे आपलं निरोगी राहणार आहे.
तर त्याच्यामध्ये फुटवा होणार आहे आणि पानाची रुंदी वाढवण्यासाठी, ग्रीनरी वाढवण्यासाठी आपण त्याच्यानंतर कुठली फवारणी घेऊ शकतो?
वरून स्प्रेला आपण रामा मॅजिक आणि त्याच्यासोबत रामा गोल्ड हे स्प्रेला घेऊ शकतो आपण.
आणि मोदक पण प्रोडक्ट आहे ना आपलं Rama Agrotechचं, ते पण चालू शकतं.
हो, मोदक पण आहे की ते पण ते घेतलं तरी अजून बेस्ट आहे त्याच्यापेक्षा. म्हणजे हे टप्प्याटप्प्याने आपण एकदम सगळे घेऊ शकत नाही, टप्प्याटप्प्याने आपण घेऊ शकतो ते.
हां, टप्प्याटप्प्याने. आणि मला काय म्हणायचं आहे, समजा आता nim_karanj आणि घटमुट नीम ही फवारणी किती किती दिवसाला नंतर रिपीट करायची असते?
हे तुम्ही 10 ते 12 दिवसाला रिपीट रिपीट घेतली पाहिजे.
म्हणजे ते जसं वातावरणानुसार ते काम करत राहणार.
हा, आणि तुम्ही वातावरण बघून पावसाळी ढगाळ वातावरण असेल तर तुम्हाला ते वातावरण बदल होईल तसं त्या बदलानुसार तुम्हाला फवारणी हे घ्यावं लागतील. शेतकरी मित्रांनो, की आपल्या झाडाला फुलकळी भरपूर येण्यासाठी किंवा फुल भरपूर लागण्यासाठी तुम्ही Rama Agrotechचं Rama magic, steam grow, रामा गोल्ड हे वर्ण स्प्रेसाठी तुम्ही वापरू शकता. आणि <clears throat> setting अवस्थेमध्ये तुम्ही रामा गोल्ड आणि सायझर 999 जर ड्रॉपिंग वगैरे होत असेल नॉर्मल तर त्याच्यासाठी तुम्ही सायझर 999 आणि रामा गोल्ड हे तुम्ही स्प्रेसाठी घेऊ शकता.
तर शेतकरी मित्रांनो, ह्याचा फायदा तुम्हाला असा होणार आहे की झाडाचं स्टोरेज, कॅनोपी आणि काळोखी इतक्या जास्त प्रमाणात बूस्ट होते की एक नंबर झाडाचे ग्रोथ दिसून येते आपल्याला.
हे वापरल्यानंतर की झाड एकदम निरोगी आणि सशक्त आणि झाडाची वाढ चांगली होते हे वापरल्यामुळं.
तर झाडामध्ये तुम्हाला अजून भरपूर प्रमाणात ग्रोथ पाहिजे असेल आणि भरपूर प्रमाणात झाडाला असे स्टोरेज एकदम जबरदस्त पाहिजे असेल, काळोखी पाहिजे असेल तर ह्याच्यामध्ये दमदार प्रोडक्ट आहे बायोसमृद्धी तरकारी स्पेशल.
तर तरकारी बायोसमृद्धी तरकारी स्पेशल हे जर दिलं तर तुम्ही की झाडाला बूस्ट करते जास्त आणि झाडाची निरोगी म्हणजे निरोगी वाढ ठेवते आणि झाडाला ताकद स्टोरेज पण भरपूर येते. ह्याच्यामुळे काय होतं की तुम्हाला फुलकळी भरपूर लागते आणि दुसरा विषय की ड्रॉपिंग व्हायचं पण प्रमाण कमी राहते, त्याच्यामुळे झाडाची वाढ सशक्त राहते, झाडाची मुळी भरपूर वाढते आणि झाडाला म्हणजे ॲव्हरेज पण चांगलं निघते. झाडाची काळोखी असेल किंवा निरोगी म्हणजे पानाची ग्लेझिंग वगैरे हे एक नंबर राहते.
तर शेतकरी मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये आपण रोपाची लागण कशी करायची, रोप निवडायचं कसं, माती कशी पाहिजे आणि त्याच्यामध्ये खताचं नियोजन कसं करायचं हे आपण पाहिलेलं आहे.
जमीन
तर ह्याच्यानंतर पुढच्या एपिसोडमध्ये आपण कळी कशी काढायची, निरोगी कळी कशी काढली जाते, त्याच्यानंतर हवामानाचा प्रादुर्भाव कसा पडू नये आणि किडींचं नियोजन कसं कशा पद्धतीने केलं पाहिजे, ह्याच्यावरती फवारण्या कोणत्या घेतल्या पाहिजेत.
आणि कमी खर्चामध्ये उत्पन्न कसं वाढलं पाहिजे तर हे आपण नेक्स्ट भागामध्ये पुढच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहे. तो एपिसोड म्हणजे प्रश्न तुमचा उत्तर आमचे, प्रश्न तुमचे उत्तर आमचे, प्रश्न तुमचे उत्तर आमचे.
प्रश्न तुमचे उत्तर आमचे, प्रश्न तुमचे उत्तर आमचे, प्रश्न तुमचे.